रामकृष्ण हरी. आता आपण हरतालिका व्रताचे महत्त्व या संबंधित थोडक्यात माहिती घेऊया. हिंदू धर्मामध्ये विवाहित महिलासाठी हरतालिका व्रताचे विशेष महत्त्व आहे. भाद्रपद शुद्ध तृतीया हा हरतालिका पूजनाचा दिवस असतो. या दिवशी अनेक स्त्रिया लग्नानंतरही हाच पती लाभावा म्हणून व आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास किंवा हे अशा प्रकारचं व्रत करतात. तसेच अनेक कुमारिका आपणास उत्तम पती लाभावा म्हणूनही हे व्रत करतात. हरितालिकेच्या व्रतामध्ये भगवान शिव आणि माता पार्वतीची विशेष पूजा केली जाते. पार्वतीने हरतालिका व्रत आचरून कठोर तपश्चर्या केली आणि शंकराची प्राप्ती करून घेतली. त्याचं स्मरण म्हणून व मनासारखा पती लाभावा म्हणून हे व्रत करण्यात येते. आता हरतालिका व्रत म्हणजे काय हे पाहूया. हरतालिका व्रत किंवा हरतालिका तीज हा 24 तासाचा उपवास म्हणून पाळला जातो. हा उपवास भाद्रपद शुक्ल तृतीया तिथीला पहाटेपासून सुरू होतो आणि दुसऱ्या दिवशी चतुर्थीच्या पहाटेपर्यंत असतो. शास्त्रानुसार हरतालिका तीज व्रतामध्ये कोणतेही अन्न किंवा द्रव पदार्थ घेणे वर्ज्य आहे. सुखी आणि सुसंवादी वैवाहिक जीवनासाठी देवी पार्वतीचा आशीर्वाद घेण्यासाठी महिला हे व्रत करतात. हे व्रत भारतभर केले जाते. या व्रतामध्ये सकाळी स्नान करून देवी पार्वती आणि भगवान शिव यांच्या मूर्ती बसवून तुपाचा दिवा लावून पूजा करतात. या व्रतात 8 प्रहर उपवास केल्यानंतर अन्न सेवन करण्यात येते. व्रतापासून मिळणाऱ्या फळाचे वर्णन: अवैध विकारा स्त्रीना पुत्र पौत्र प्रवर्धिन असे करण्यात आले आहे. अर्थात जीवनात सुख लाभण्यासाठी व्रताचे विधिपूर्वक पालन करण्यास सांगण्यात आले आहे. वटसावित्रीच्या व्रताप्रमाणेच हरतालिकेचे व्रत निर्जल ठेवले जाते. एकदा हे व्रत केले की ते दरवर्षी करावे असं म्हणतात. सुतक इत्यादीमुळे जर पूजा करता येत नसली तर उपास करावा, पूजा करू नये, फक्त पूजा करू नये. संध्याकाळी पूजा झाल्यानंतर व्रत पाळणाऱ्या स्त्रिया आपल्या पतीच्या चरणांना स्पर्श करतात आणि आशीर्वाद घेतात. आता या व्रताच्या वेळी आवश्यक अशा प्रकारची कोणती पूजा सामग्री लागते ते पाहूया. शिव पार्वती या दोघांच्या मूर्तीसह इतर त्यामध्ये तूप, कापूर, दिवे, अगरबत्ती, फुले, नारळ, कापसाच्या काड्या किंवा वाती, आंब्याची पाने, केळीचे पाने, फळे वगैरे वगैरे हे साहित्य लागतं. या व्रतात काय खावे? तर या व्रतात भगर, रताळे, खजूर, दूध, मिश्र फळे इत्यादी खायला हरकत नाही. आता आपण हरतालिकाचा थोडक्यात इतिहास पाहूया. हरता म्हणजे जिला नेले ती, हरता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. पार्वती ही प्रजापती दक्ष व दक्षपत्नी यांची पूर्वार्धातील मुलगी, पण पुनर्जन्मानंतर ती हिमालय व मेना यांची मुलगी अर्थात कन्या. पुनर्जन्मानंतरची ही कथा आहे, पार्वतीच्या पुनर्जन्मानंतरची कथा. पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीने भगवान शिवाशी लग्न करण्यासाठी गंगा नदीच्या काठावर कठीण तपश्चर्या केली. या अवस्थेत तेव्हा पार्वतीचे वडील हिमालय यांनी भगवान विष्णूशी तिचा विवाह करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा देवी पार्वतीने तिची व्यथा तिच्या मैत्रिणीला सांगितली. तेव्हा मैत्रिणीने तिला पाठिंबा देण्याचा विचार करून तेथून तिला हलवावे किंवा हलवले, दुसरीकडे तिथून घेऊन गेले. म्हणून मैत्रिणी तिचे अपहरण केले आणि तिला घनदाट जंगलात नेले, जिथे मा पार्वती तिची साधना करू शकत होते अशा ठिकाणी घेऊन गेले. जोपर्यंत भगवान शिव पार्वती देवीची वचनबद्धता जाणून घेत नाहीत आणि तिच्यासोबत लग्नाला सहमती देत नाहीत, तेव्हापासून स्त्रिया हरतालिका तीज हे व्रत योग्य जोडीदार मिळवण्यासाठी पाळतात. हा उत्सव उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, राजस्थान, मध्य प्रदेशात फार मोठ्या उत्सवाने साजरा केला जातो. या व्रताची सांगता करताना किंवा पूजेच्या वेळी पुढील मंत्र म्हटले जाते. तो मंत्र अशा प्रकारचा: मंदारमाला कुलितालकाय कपालमालंगित शेखराय दिव्यांबरायेच दिगंबराय नमः शिवायेच नमः शिवाय. अशा प्रकारे हे मंत्र म्हणून या व्रताची सांगता केली जाते. धन्यवाद. रामकृष्ण हरी.